गेल्या 8 वर्षापासून गांधीनगर मित्रमंडळातर्फे इथे याच ठिकाणी दहीहंडी फुल थाटामाटात आणि जोशात साजरी केली जाते आणि वर्षानुवर्ष इथला जो काय प्रतिसाद आहे, नागरिकांचा असेल, गोविंदा पथकांचा असेल, हा वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. तर त्याकरता मी खरोखर नागरिकांचा आणि गोविंदा पथकांचा मी आभार मानतो आणि भगवान श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करतो की जागोजागी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे आणि कुठेही दुखपात अशी झाली नाही पाहिजे. देवाचरणी हीच प्रार्थना करतो की सर्व गोविंदा पथकांचं रक्षण करो. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णाच्या चरणी ही एक प्रार्थना करतो की कल्याण डोंबिवलीकरांना घाणीपासून, खड्ड्यांपासून आणि सर्वात महत्त्व म्हणजे ट्रॅफिकपासून मुक्ती मिळू दे. आणि आमचे जे पोलीस बांधव आहेत ते त्यांचे तर प्रयत्न सातत्याने चालू असतात, पण कुठेतरी कमी पडतंय काहीतरी, म्हणून त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना कुठेतरी एक शक्ती मिळो, बळ मिळो आणि परत एकदा सर्व नागरिकांना, सर्व गोविंदा पथकांना आणि महाराष्ट्र पोलिसांना दहीहंडी व गोकुलाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो.